मित्रांनो, तुम्ही बघू शकता शेलूची फाटी. तर आपण आलो शेलूच्या फाटीवरती. काल तर सर्वांच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलीच असेल शेलूची फाटी कस किती सुंदर बनवलेली आहे म्हणजे. तर हे बघा, सुट्टीपासून दाखवते तुम्हाला. हे बघा, एवढे धूप टाकलेले आहेत, म्हणजे गाडी बाजूला जाऊ नये म्हणून मध्ये काठी लावलेत, पब्लिक नको यायला. पुढे बॅरिकेड आहेत. सर्व नियोजन एक नंबर केलेलं आहे. तर लवकरच आपल्याला सर्जाची आणि छोट्या लक्षाची शर्यत बघायला भेटणार आहे. हे बघा, मस्त धूप टाकलेले आहेत. मागे पण भरपूर जागा आहे. हे बघा, खूप सुंदर नियोजन केलेलं आहे. आता आपण बघूया वरती जाऊन काय आहे नक्की, कसं काय नियोजन आहे ना, कोणती बैल आलेत. तर चला. तर मित्रांनो, हा बघा शेलूच्या फाटीमध्ये आता बैला रस्ता दाखवायची म्हणजे सुरुवात केली आहे.
के केले
हे बघा, बैल पण समोर आलाय. आपण बघूया आता कोणता बैल आहे. चला, लवकरच शर्ती सुरू होतील. पैठा दाखवायची सुरुवात झालेली आहे आणि हे काका आपल्याला सोबत आहेत. कुठून? शेलू स्टेशन पासून सोबत आहेत. काका, कुठून आले तुम्ही?
हलवले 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 कर्जत.
आलेवली कर्जत. तर चला आपण, हे आज माझ्या सोबती आहेत म्हणजे. हा बघा, बैल मस्त सुंदर दिसतोय. खिल्लार आहे. भाऊ, कुठला बैल? कोलारा का? मस्त आहे, रागीट पण दिसतो जरा. कोल्हारेचा बैल आलेला आहे पैठा पैठा दाखवण्यासाठी. चला आपण आता, हे बघा, समोर पण एक बकासूर सारखा सेम बैल आलेला आहे. बघूया आता. मित्रांनो, हा बघा बकासूर, छोटा बकासूर, मस्त सुंदर आहे ना. पळतो पण मी खूप वेळा पाहिलाय. दादा, कुठला बैल आहे?
नेराल धामोते.
दामत आहे ना, मस्त पळतो. माहिती आहे, बारडीला पण बघितलेलं आहे मी.
तुझं नाव छोटा बकासूर.
छोटा बकासूर. तुमचं नाव काय?
अमित विरले.
ठीक आहे, चालेल. Best of luck.
Thank you. तुला पण, तुला चांगला असं चालत राहू दे.
Thank you thank you. दादा, कुठला बैल?
लाडे.
लाडू का? हां, ठीक आहे ठीक आहे, माहिती आहे बैल. चला, बेस्ट ऑफ लक तुम्हाला पण. हां, thank you. मित्रांनो, हे बघा, पैठा दाखवण्याची सुरुवात झालेली आहे. तर चला आपण पुढे बघूया किती बैल आलेत, कोणती बैल आलेत. मित्रांनो, खूप सुंदर वासरू आलेलं आहे. दादा, कुठला वासरू? कात्रपचा का? मस्त आहे. मित्रांनो, जास्ती धूळ नाही व्हावी म्हणून पाण्याची पाणी पण मारायला लागलंय. खूप सुंदर नियोजन करायला लागलंय. बघा, पाणी पण मारायला लागलंय पूर्ण पैठ्यामध्ये दोन्ही साईडला. गाड्या आता येत चालल्यात. बघू आता बैल कोणते आलेत ते जाऊ बघायला. तर कुठला बैल?
गडाव मानकिवली ट्रिपल नाईन फोर.
दादा, कुठला?
वाद घालायचे नाही. निर्णयावरून वाद घालणाऱ्या गाडा मालका बैलालाही एक महिना शर्यतीसाठी बंदी असतो. पंच निर्णय देतो, आपल्याला मान्य करावाच लागेल.
दादा, कुठला?
पंच कोणाला?
आपला करून आपले डॉक्टर साहेब आलेच बघा. पुन्हा पुन्हा त्याच गोष्टी आम्ही सांगतो. आपल्याकडे आता दोन सर्टिफिकेट आपण लवकरात लवकर काढून घ्या जरा साहेब. ड्रायव्हरना विनंती बघा, अरुण ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं देखील हार्दिक हार्दिक स्वागत. पण लवकरात लवकर संपर्क साधा आणि लवकरात लवकर आपल्या शर्यतीची नोंद करून घ्या. देखील पाहायला मिळेल पेंटिंगचा निकाल.